Chhatrapati Shivaji Maharaj park मुंबईच नाही तर आंतरराष्ट्रीय दर्जाचे अनेक दिग्गज या मैदानावर घडलेत. अनेक दिग्गज नेत्यांच्या सभांच्या तोफा याच मैदानावर धडाडतात. पण गेल्या काही काळापासून हे मैदान चर्चेत आलंय ते इथल्या धुळीमुळे आणि त्यामुळे परिसरातील रहिवाशांना होणाऱ्या त्रासामुळे. शिवाजी पार्कवरील धूळ हा मोठा चर्चेचा विषय बनलाय. मैदानातील लाल माती वारा आला की मोठ्या प्रमाणात हवेत मिसळते आणि संपूर्ण परिसर धुळीनं व्यापून जातो. लोकमत मुंबईने देखील काही महिन्यांपूर्वी या प्रश्नावर प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं, पण या प्रश्नावर नेमका तोडगा मात्र आतापर्यंत निघू शकला नव्हता. नुकतंच मंत्री दीपक केसरकर यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीत या प्रश्नावर तोडगा काढला जाणार असल्याचं सूतोवाच केलंय. त्यासाठी मैदानाचं सर्वेक्षण करण्याची जबाबदारी I I T मुंबईकडे देण्यात आली आहे.
शिवाजी महाराज उद्यानाच्या वर आपण उभे आहोत, तिथं मोठ्या प्रमाणात धुळीची समस्या आहे. आम्ही एल्फिस्टनचं जे कामगार मैदान आहे त्याला ॲस्ट्रा टर्फ केलेली आहे. त्याच्यामुळे खेळाई क्रिकेटच्या खेळपट्टी वगळता उरलेल्या भागामध्ये ॲस्ट्रा टर्फ करता येईल का, त्याच्याबाबत आम्ही I T आयचं म्हणणं देऊ. कारण क्रिकेट खेळत असताना क्रिकेटची लज्जत सुद्धा जाता कामा नये. हॉकी खेळलं जातं, फुटबॉल ॲस्ट्रा टर्फवर खेळलं जातं, परंतु हे मैदान असं आहे की इथं प्रत्येक कोपऱ्यामध्ये मुलं खेळत असतात आणि त्याच्यामुळे रेग्युलर लॉन इथं सेट होऊ शकत नाही. त्याच्यामुळे असा काही इलाज करता येईल का की जेणेकरून धुळीची समस्यासुद्धा होईल आणि एका चांगल्या ग्राउंडवर मुलांना खेळता येईल.
फुटबॉलच्या मैदानावर असणारा ॲस्ट्रा टर्फ शिवाजी पार्कवर लावण्याचा मानस असल्याचं केसरकर यांनी सांगितलंय. पण हे प्रत्यक्षात उतरणार का? मैदानावर होणाऱ्या क्रिकेट व्यतिरिक्त इतर खेळांसाठी ते उपयुक्त ठरणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे I I T Mumbai यासाठी सकारात्मकता दर्शवते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी शुभम पाटीलचा रिपोर्ट, dadar.